उद्धव ठाकरेंनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केलाय. भाजपचा वर्धापन दिन तिथीप्रमाणे की सोयीप्रमाणे असा खोचक सवाल उद्धव ठाकरेंनी विचारलाय. तर या रामासारखं वागण्याचा प्रयत्न करा असा टोलाही त्यांनी यावेळी भाजपला लगावला होता.
नाही, आज भाजपचा वर्धापन दिन आहे तो तिथीप्रमाणे, तारखेप्रमाणे की त्यांच्या सोयीप्रमाणे, कशाप्रमाणे ते तर सांगा, मग तशा शुभेच्छा देतो. म्हणजे तुम्हालाच माहिती नाही कशाप्रमाणे, पण मग नक्की माहिती नसताना शुभेच्छा कसल्या द्यायच्या? नाही, माझा माझ्या अ, शुभेच्छा मित्रपक्षांना काय सगळ्यांनाच असतात. फक्त जर का रामनवमी हा तुमच्या पक्षाचा जन्मदिवसच असेल तर जसे प्रभू रामचंद्र वागले होते तसे वागण्याचा प्रयत्न करा, या एवढ्याच माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत.
वक्फ बिलावरून उद्धव ठाकरेंचा भाजपला खोचक टोला आहे. तर भारतीय जनता पक्ष हा जमिनींचा व्यापारी असं ते म्हणाले. भारताला वक्फची जमीन आपल्या मित्रांना द्यायची आहे असा घणाघात संजय राऊतांनी केलाय.
लैंड और व्यापार करने वाली ये भाजपा है और ये क्या कहूँ मैं, इनका तो पूरा लक्ष्य जो है अपने दोस्तों के ऊपर है. वक्फ बोर्ड के पास जितनी जमीन है निकालो, अपने दोस्तों को दे दो. क्रिश्चियन कम्युनिटी के pass जैसे ऑर्गेनाइजर में बात आई है तो अब उनकी जमीन निकालो, अपने दोस्तों को दे दो. कल उठकर गुरुद्वारा के पास है, हमारे जैन लोग हैं, जैन भाई उनकी जमीन होगी, हिंदुओं की जमीन है, सब जमीन एक ही अपने दोस्तों को देने वाले हैं. बाकी समाज के प्रति इनका कोई प्यार नहीं है और इसी इसीलिए हमने उसका विरोध किया है.
या वक्तव्यातून ठाकरे गटाची छुपी नाराजी दिसते की काय असा प्रश्न पडतो. पुढची बातमी आहे, एकनाथ शिंदेंच्या टीकेनंतर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी एकनाथ शिंदेंवर घणाघाती टीका केली आहे. युबीटी यामध्ये बी आहे आणि तो एकनाथ शिंदेंना काढता येणारच नाही असा टोला राऊतांनी लगावलाय.
एस एन सी म्हणजे काय? शॉर्टकट. मग मी असं म्हणू का त्यांचा यू टी आहे, यूज अँड थ्रो असं म्हणू, वापरो और फेको, ही त्यांची नीती आहे. मला बोलायला लावू नका, माझ्याकडे भरपूर काय आहे, मी शांत आहे, मला शांतपणे काम करू द्या. तुम्ही मला गद्दार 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 म्हणून हे केलं, खोके खोके म्हणून केलं. अरे तुम्हाला महाराष्ट्रातल्या जनतेने खोक्यामध्ये बंद करून टाकलं.
एकनाथ शिंदेंचं ड्रीम प्रोजेक्ट एकच होतं, ते म्हणजे Shiv Sena फोडायची आणि मोदींच्या पायाशी नेऊन ठेवायची. यूज अँड थ्रोमध्ये मध्ये बाळासाहेब ठाकरे आहेत बी, त्याचं काय, ते त्यांना काढता येणार नाही ना. यूज अँड थ्रो आहे, मध्ये ब आहे ना, त्या बचं काय, बाप आहे तो.
राऊतांनी अभावितपणे वरबावरच बोट ठेवलंय. आता ह्याच्यावर शिंदे काय प्रतिक्रिया देत आहेत ते पाहणं महत्त्वाचं ठरतं. तुर्तास पुढची बातमी आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी फटकारल्यानंतर कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंना उपरती झाली आहे. शेतकऱ्यांबद्दल अनवधानानं वक्तव्य केलंय, शेतकऱ्यांना मानसन्मान दुखावला गेला असेल तर दिलगिरी व्यक्त करतो असं ते म्हणाले. नुकसान पाहणी दौऱ्यादरम्यान कर्जमाफीच्या पैशांची शेतीमध्ये गुंतवणूक करता का असा सवाल कोकाटेंनी शेतकऱ्यांना विचारला होता.
सोसायटीत कर्ज घ्यायचं, पाच दहा वर्ष वाटच पाहिजे कर्जमाफी व्हायची, तोपर्यंत काही भरायचंच नाही. यापेक्षा बरं मला एक सांगा, आता हे मीडिया चालू आहे, मीडिया समोर असं बोलत नाही. तुम्हाला कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशात काय करता तुम्ही? शेतीमध्ये गुंतवणूक आहे एक रुपये तरी?
नाही नाही, बिलकुल नाही, खरंच नाही बरं का.
सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला. आता पोखराच्या माध्यमातून तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, इरिगेशनला पैसे आहेत, तुम्हाला क्रॉप क्रॉपला पैसे आहेत, शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत.
मी शेतकरी पण मी सांगतो नाहीये. खरं का?
भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार. शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा. काल अनावधानाने आणि मस्करीने केलेल्या गोष्टीमुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा मान सन्मान दुखावला गेला असेल तर कालच एका चॅनलवर मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. आज पुन्हा एकदा महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांचा जर या ठिकाणी मान सन्मान दुखावला गेला असेल तर मी पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो. धन्यवाद.
कोकाटेंवर काही आरोप आहेत, मात्र तरीसुद्धा शेतकऱ्यांना जबाब विचारला, शेतकऱ्यांकडे हिशोब मागितला आणि म्हणून काही लोक अगदी आक्रमक झालेत. पुढची बातमी त्यांच्याच संदर्भातली आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा बागलाण दौरा आहे, मात्र शेतकऱ्यांकडून या दौऱ्याचा निषेध केला जातोय. कोकाटेंच्या कालच्या वक्तव्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड रोष पाहायला मिळतोय. तर सटाण्याचे व्यंगचित्रकार किशोर मोरेंनी एका चित्रातून एका व्यंगचित्रातूनच कोकाटेंना दौऱ्यावर जाताना तोंडावर पट्टी मारून जा असा सल्ला दिला आहे. दरम्यान याच शेतकरी व्यंगचित्रकाराने कवितेतून शेतकऱ्यांची खंत सुद्धा व्यक्त केली.
कधी दुष्काळ, कधी गारपीट, कधी महापूर, कधी दुष्काळ, कधी गारपीट, कधी महापूर, निसर्गाने केली तुम्ही करा शेतकऱ्याची चेष्टा, निसर्गाने केली तुम्ही करा शेतकऱ्याची चेष्टा. कर्जमाफी होणार नाही तर कर्ज भरा, कर्जमाफी होणार नाही तर कर्ज भरा, शेतकऱ्यांना कधी भिकारी तर कधी साले म्हणा, शेतकऱ्यांना कधी भिकारी तर कधी साले म्हणा. कृषीतून वाटले होते आम्हा पिकतील माणिक मोती, कृषीतून वाटले होते आम्हा पिकतील माणिक मोती, पण ही सर्व त्यांच्या तोंडाची वाफ होती, ही सर्व त्यांच्या तोंडाची वाफ होती.
राज्याची एकंदर अर्थव्यवस्थाच खिळखिळी झाल्याचं आपल्याला सम-, समजून येतंय. पुढेही अशीच बातमी आहे. एक वक्तव्य केलंय, यावर्षी आम्हाला थोडं थांबायला सांगितलं असल्यानं यंदा काही करू शकलो नाही, पण जून नंतर मात्र विकास कामांचा अगदी पाऊस पडतो असं आश्वासनच सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसलेंनी दिलंय. दरम्यान शिवेंद्रराजेंच्या या वक्तव्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे.
आता या मार्चच्या बजेटमध्ये जरा मी काय देता आलं नाही मला, पण जून मध्ये आपण बघू काय करायचं आता. पण, कारण आमचे अवताडे साहेब पण इथं आहेत, ते माझे चांगले मित्र आहेत, ते पण मला मंत्री झाल्यावर त्यांना पण वाटत होते की आता दोस्त आपला मंत्री झालाय भरपूर, पण त्यांना पण सांगितलं, म्हटलं जरा आता थांबा, म्हटलं यंदा जरा थांबायचा निर्णय झालाय, तुम्हाला जून मध्ये जे काय लागेल तेवढं आबा असतील, अवताडे साहेब असतील, पाहिजे तेवढा पाऊस कामांचा पाडतो.
वक्फ विधा-, विधेयक सुधारणा झाल्यानंतर त्याच्यावर आता अनेक प्रतिक्रिया येत आहेत. काय म्हणालेत राऊत ते आपण पाहूया. खासदार संजय राऊतांनी मोदी सरकारवर गंभीर आरोप केले आहेत. तर भविष्यात मुस्लिमांच्या सगळ्या संपत्त्या भाजपच्या संबंधित उद्योगपतींच्या किंवा त्यांच्या नेत्यांच्याच खिशात जातील असं ते म्हणालेत. असा खडखडीत आरोप संजय राऊतांनी केलाय. तसंच हिंदुत्वाचं नाव घ्यायचं आणि देश विकायचा, सारं गिळायचं अशी टीकाही संजय राऊतांनी केली आहे.
भारतीय जनता पक्ष कोणत्याही विषयाचा संबंध हिंदुत्वाशी जोडून या राज्यातलं आणि देशातलं वातावरण गढूळ करत आहे. आता त्या दोन लाख कोटींच्या जमिनी आणि हिंदुत्व याचा काय संबंध लावायचा आहे लोकांनी? आम्ही हिंदुत्वाचं फार मोठं काम केलं. काय काय किती हिंदूंना एवढं मूर्ख समजता तुम्ही या देशातल्या? प्रश्न असा आहे, या दोन लाख कोटीच्या जमिनी ह्या लोकांना खायच्या. मुंबईतल्या अनेक वक्फ बोर्डाच्या इमारतीवरती अलिशान घरं उभी आहेत उद्योगपतींची, ती कायदेशीर करण्यासाठी बिलं आणले आहेत.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी महाविकास आघाडीवर गंभीर आरोप केलाय. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांना जेलमध्ये टाकू, त्यांना बर्फाच्या लादीवर झोपवून मारू, एवढी हवा त्यांच्या डोक्यात गेली होती अशा शब्दात त्यांनी हल्लाबोल केलाय.
या महाराष्ट्रातल्या जनतेने आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून भरभरून दिली, लँडस्लाईड मॅन्डेट दिलं, ऐतिहासिक दैदिप्यमान विजय या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. लोकसभेमध्ये फेक नॅरेटिव्ह पसरवलं, संविधान खतरे में, संविधान बचाव, संविधान बदलणार, आरक्षण जाणार, अमकं होणार तमकं होणार. त्यांना वाटलं विधानसभेत पण असंच करू. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सगळी मंत्रिमंडळाचं वाटप केलं आणि म्हणाले याला जेलमध्ये टाकू, त्याला जेलमध्ये टाकू, एकनाथ शिंदेला टाकू, देवेंद्र फडणवीसांना टाकू, अमक्याला टाकू, तमक्याला टाकू, बर्फाच्या लादीवर झोपून मारू. एवढी हवा त्यांच्या डोक्यात गेली होती.
पुढची बातमी काहीशी चिंताजनक आहे. छत्रपती संभाजीनगरात भर चौकात कुख्यात गुंडगाराने एका रिक्षा चालकावर कोयत्याने हल्ला केलाय. पोलिसांची दहशत माजवणाऱ्या कुख्यात गुन्हेगाराचा बावीस तासाचाच माज उतरवण्यात आला. ज्या चौकात कोयत्याने हल्ला केला त्याच ठिकाणी पोलिसांनी या गुन्हेगाराची धिंड काढली. या हल्लेखोरावर बलात्कार, खून, लुटमारी यासारखे तब्बल पंधरा गंभीर गुन्हे दाखल आहेत. सय्यद फैजल उर्फ तेजा असं या हल्लेखोराचं नाव आहे. बिन पाण्याने धुलाई केल्याचं सगळ्यांनाच ठाऊक आहे. मात्र लातूरमधली एक घटना सर्वांच्याच चर्चेचा विषय ठरलाय, कारण पोलिसांनी एका चोराची चक्क पाण्याने धुलाई केली आहे. जनावरांची चोरी करणाऱ्या चोराला पकडण्यासाठी पोलिसांनी फिल्डिंग लावली होती, मात्र हा चोर गटारात लपला. पोलिसांनी या चोराला ताब्यात घेतलं आणि मग चक्क वॉशिंग सेंटरमध्ये नेऊन पाण्याने त्याची धुलाई केली. शब्दशः पाण्याने धुलाई केली. बारामतीतल्या एका तरुणाला मारहाण झाली होती आणि त्यावरून अजित पवारांनी संताप व्यक्त केलाय. अजित पवारांजवळचा असला तरी मारहाण करणाऱ्यांचा बंदोबस्त करा असे आदेशच त्यांनी पोलिसांना दिलेत. फुटबॉल खेळावा तसं ते मारत होते असंही ते म्हणाले. तर बारामतीतल्या तीन तरुणांनी एका युवकाला मारहाण केल्याचा एक व्हिडिओ समोर आला होता, सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यावरून हे तापमान वाढले.
दोन मोटरसायकलवरून चार मुलं आली आणि त्यांनी एकाला जे बेदम मार मार मारला, तुमच्याकडे पण काहींकडे क्लिप आली असेल. त्याला लाथा काय मारत होते, फुटबॉल कसा खेळावा तसं लाथा बोक्या मारत चाल चाललं होतं. मी पोलिसांना सांगितलं, उद्या अजित पवारच्या जवळचा कार्यकर्ता हनुमंतराव कुणी असलं आणि त्याच्या मुलांनी जरी असलं केलं तर त्याचा बंदोबस्त करायचा. कुणी कायदा हातात घेऊ नका. कुणी तुमचं काही चुकीचं केलं आमच्या पोलिसांच्याकडे येऊन तक्रार करा.
लातूर महानगरपालिकेचे आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी स्वतःवरच गोळी झाडून आत्महत्येचा प्रयत्न केल्याचे एक खळबळजनक उडाली आहे. शासकीय बंगल्यावर काल रात्री सव्वा अकराच्या सुमारास त्यांनी रिव्हॉल्व्हरमधून डोक्यात गोळी झाडण्याचा प्रयत्न केला. बाबासाहेब मनोहरे गंभीर जखमी झाले असून त्यांना प्रकृती त्यांची चिंताजनक आहे असं सांगितलं जात आहे. त्यांच्यावर आता सध्या लातूरमधल्या सह्याद्री रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
तर महानगरपालिकेचे आयुक्त बाबासाहेब मनोरे यांचे जे निवासस्थान आहे त्या निवासस्थानाच्या हद्दीत येणाऱ्या पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आपल्यासोबत आहेत.
काल रात्री साडेदहाच्या नंतर आम्हाला ही माहिती मिळालेली होती. या माहितीच्या आधी माहिती मिळाल्यानंतर आम्ही तात्काळ घटनास्थळावरती पोहोचलो. घटनास्थळावरती पोहोचल्यानंतर आम्हाला समजलं की त्यांना जखमी अवस्थेमध्ये सह्याद्री हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलेला आहे. त्याच्यानंतर आम्ही घटनास्थळावरती गेलो आणि पाहिलं तर तिथं त्याने आत्महत्या करण्यासाठी जे पिस्टल, आत्महत्येचा प्रयत्न करण्यासाठी जे पिस्टल वापरलेलं होतं ते पिस्टल आणि एक खाली केस आणि राऊंड असा आम्हाला मिळालेला आहे. आम्ही तो जप्त केलेला आहे आणि अद्यापर्यंत आम्हाला याच्या मागचं कारण स्पष्ट झालेलं नाही, तपास सुरू आहे. अजूनपर्यंत त्यांचे नातेवाईक किंवा त्यांच्या पत्नी किंवा कुणीही असं आमच्याकडे स्टेटमेंट दिलेलं नाही आहे किंवा कुठली तक्रार पण दिलेली नाही आहे आणि सध्या ते उपचार घेत असल्यामुळे त्यांचं पण स्टेटमेंट आपण रेकॉर्ड केलेलं नाही आहे. त्याच्यामुळं अजून आम्हाला पण कारणाचा शोध लागलेला नाही आहे. आमचा तपास सुरू आहे.
Sandeep Bhosale, Saam T V news, Latur.
जेव्हा आयुक्तच आत्महत्येचा प्रयत्न करतात तेव्हा व्यवस्था कुठे आहे, काय करते हा प्रश्न उपस्थित होतो. पुढची बातमी नाशिकमधून. नाशिकमध्ये एम डी तस्करी करणाऱ्या छोटी भाभी या गुन्ह्याचा तपास पुन्हा सुरू झाल्याने खळबळ उडाली आहे. या प्रकरणात एका पोलीस कर्मचाऱ्याचा सहभाग असल्याची धक्कादायक माहिती समोर आली. युवराज पाटील असं या पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. दरम्यान युवराज पाटीलने छोटी भाभी आणि इतर संशयित आरोपींशी फोनवरून संभाषण केल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झाले. दोन हजार तेवीस पासून ड्रग्ज माफिया ललित पानपाटील आणि छोटी भाभी प्रकरणात सतत चर्चेत असून त्या संदर्भातच आता तपास सुरू आहे.
बऱ्याच आरोपींच्या संपर्कात असलेले काही नंबर जे मिळालेत, त्या नंबरमध्ये एक आपल्या पोलीस कर्मचाऱ्याचा नंबर मिळून आला आणि विशेष म्हणजे एका गुन्ह्यातील जवळपास तीनही आरोपींशी खूप मोठ्या प्रमाणात त्याचं संभाषण, कॉल दिसून आलेत. गोवंश हत्या प्रकरणी जे गुन्हे दाखल होतात तर त्यातील आरोपींबरोबरही त्याचे कॉल असल्यामुळे सुरुवातीला त्याला ड्रग्ज प्रकरणातील एका गुन्ह्यात आरोपी करण्यात आलेला आहे.
बातमी पुण्यातल्या प्रकरणाची आहे. गर्भवती महिला मृत्यू प्रकरणी चौकशी समितीच्या अहवालात दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर ठपका ठेवण्यात आलाय. गर्भवती महिलेला उपचारासाठी तत्काळ दाखल करून न घेणे हे रुग्णालयाची चूक होती असं अहवालात स्पष्ट म्हटलंय. राज्य सरकारने या प्रकरणाच्या चौकशीसाठी पाच सदस्यांची समिती स्थापन केली आहे. या समितीच्या अध्यक्षांनी प्राथमिक अहवाल आरोग्य विभागाला सादर केला होता आणि त्यात ही माहिती समोर येते. अहवालात काय आहे आपण पाहूया. पेशंटला ऍडमिट करून न घेणं ही मोठी चूक आहे असं म्हटलंय. चौकशी समितीचा दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलवर ठपका आहे. समितीच्या अध्यक्षांकडून अहवाल आरोग्य विभागाला सादर करण्यात आलाय. सविस्तर अहवाल तयार करण्याचे समितीचे काम सुरूच आहे. पुढील दोन दिवसात समिती सविस्तर अहवाल सादर करणार आहे. रुग्णाशी संबंधित सर्व कागदपत्र, वैद्यकीय तपासण्यांचे अहवाल यांचा समिती अभ्यास करणार आहे.
भारतातला पहिला व्हर्टिकल लिफ्ट समुद्री पूल पंबन ब्रिजचं लोकार्पण झालंय. रामनवमीला पंतप्रधान मोदींच्या हस्ते पंबन ब्रिजचं लोकार्पण झालं. रामेश्वरमची Rameswaram आणि पंबन bridge हा नवीन तंत्रज्ञानाचा परिपूर्ण मिश्रम आहे.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
तर रामेश्वरमला मुख्य भूमीशी जोडणारा हा पूल जागतिक स्तरावर भारतीय अभियांत्रिकीचा एक उल्लेखनीय पराक्रम आहे.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective.
कसं आहे Pamban pool पाहूया.
I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it.
आशियातला पहिला vertical lift railway पूल आहे. दोन पूर्णांक आठ किलोमीटर लांबीचा पूल तामिळनाडूमधल्या Rameswaram ते मंडपमला जोडतो.
I got facts over facts over tracks, this and that, spitting slow, spitting fast. I could roast, I could gas, think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past and the pettiness, a reflection of the emptiness.
vertical lifting पुलाखालून जहाजांची ये जा होणार आहे.
Hilarious, you think you're worth my time, you're delirious, mysterious, because you hide behind a fake exterior, inferior.
पुलाखालून जहाज जाणार त्यावेळी ब्रिजचा मध्यवर्ती भाग वर उंचावला जाणार आहे. पुलाचा निर्मिती खर्च पाचशे पन्नास कोटी रुपये इतका आहे. भारत अनेक विकास कामं करतोय, पण भारताबाहेर काय चाललंय तेही जाणून घेणं जरुरी आहे. बातमी अमेरिकेतून आहे. अमेरिकेतले प्रमुख शहरांच्या रस्त्यावर डोनाल्ड ट्रम्प विरोधात मोठे आंदोलन करण्यात आले. ट्रम्प यांच्या विभाजनकारी धोरणांच्या विरोधात हजारो आंदोलकांनी गर्दी केली होती. डोनाल्ड ट्रम्प आणि एलन मस्क यांना वाटतं की हा देश त्यांच्या स्वतःच्या मालकीचा आहे, त्यांना जे वाटतं ते ते करतायत. ह्याचा विरोध म्हणूनच लाखो अमेरिकन लोक हॅट्स ऑफ चळवळीचा भाग म्हणून रस्त्यावर उतरले. तर आपण अमेरिकेत नागरिक इतके का संतप्त झालेत ते आपण पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. डोनाल्ड ट्रम्प, एलॉन मस्क यांच्या धोरणाविरोधात अमेरिकेतील नागरिकांचं हँड्स ऑफ आंदोलन. बाराशे ठिकाणी लाखो नागरिक आणि एकशे पन्नासहून अधिक संघटना रस्त्यावर. अर्थव्यवस्था, सरकारी नोकऱ्यांमध्ये कपात, मानवाधिकार आणि टॅरिफ धोरणावरून मोठा संताप. सरकारी जमिनींचं व्यवस्थापन आणि माजी सैनिकांची काळजी घेणाऱ्या कर्मचाऱ्यांमध्ये कपात झाल्यानं आंदोलन. गृह, ऊर्जा, कृषी, आरोग्य विभागातल्या कर्मचाऱ्यांवर बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळल्यानं चीड.
उन्हाळा तापतोय. मुंबई शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या सात प्रमुख तलावातल्या पाणीसाठ्यात एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला चिंताजनक परिस्थिती पाहायला मिळते. पाणीसाठा अगदी चिंताजनक पातळीवर पोहोचले. सध्या या तलावांमध्ये केवळ तेहतीस टक्केच पाणीसाठा शिल्लक आहे. मुंबईतल्या तलावांमध्ये पाणी पातळी कमी झाल्यानं लवकरच पाणी कपातीचा निर्णय घेतला जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे मुंबईकरांनी पाण्याचा वापर काटकसरीनं करावा, पाणी जपून वापरावं असं आवाहन मुंबई पालिकेनं केलंय. तर दुसरीकडे पावसाची बातमी आहे. बातमी कोकणाला झोडपणाऱ्या अवकाळी पावसाची आहे. सावंतवाडी तालुक्यात बांदा शहर आणि परिसरात चक्रीवादळासह मुसळधार पावसानं अगदी झोडपून काढलंय. तब्बल दोन तास झालेल्या मुसळधार पावसामुळे झाडं उन्मळून पडली आहेत. काही वेळासाठी वीजपुरवठा खंडित झाला होता. तर मुसळधार पावसाच्या केळी आणि काजू पिकाला मोठा फटका बसलेला आपण पाहतोय. कोकणासोबतच पंढरपूर आणि सांगोला तालुक्यात अनेक गावांना वादळी वारे आणि अवकाळी पावसाचा फटका बसलाय. मेथवडे येथे वादळी वाऱ्यांसह अवकाळी पाऊस झाला आणि यामध्ये पेरू, आंबा या फळबागांचं मोठं नुकसान झालंय. शेतकऱ्यांचं पॉलीहाऊस जमीनदोस्त झालंय. बातमी सोलापुरातून आहे. सोलापुरातल्या करमाळा तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. किरकोळ कारणावरून पत्नीची हत्या करून पतीने आत्महत्या केली आहे. वाद विकोपाला गेल्यानं पतीनं टोकाचं पाऊल उचलल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. युवराज आणि रुपाली शेरे असं या मृत पती पत्नीचं नाव आहे. तर आई वडिलांच्या या भांडणात चार वर्षाची एक लहान चिमुकली मुलगी मात्र पोरकी झाली आहे. टॉप फिफ्टीच्या माध्यमातून आता वेगवान बातम्यांचा आढावा घेऊया. महापालिका हद्दीत पुन्हा कचऱ्याची समस्या सोडवण्यासाठी पालिकेच्या माध्यमातून विविध प्रयत्न करण्यात येत आहेत. त्यानुसार कशेळी आणि मुल्लाबाग येथे कचरा हस्तांतरण केंद्र सुरू केलंय. दरम्यान स्थानिकांच्या विरोधात पालिका प्रशासनाला सामोरं जावं लागलं होतं. मालाडच्या धारवली गावातील कांदळवनात सर्रास डेब्रिजचा भरणा सुरू आहे. या ठिकाणी विविध भागातून शेकडो ट्रक डेब्रिज आणून टाकले जाते. त्यामुळे पर्यावरणाचा मोठा ऱ्हास होतोय. त्यामुळे पुराचा धोका लक्षात घेऊन कांदळवनाचं नुकसान थांबवण्याची मागणी पर्यावरण प्रेमींनी केली आहे. ठाण्यात मेट्रो मेट्रोच्या कामासाठी पंधरा दिवस वाहतुकीत बदल करण्यात आले. माजिवडा मेट्रो स्टेशनवर पाच ते वीस एप्रिल दरम्यान मेट्रोचे स्थळ उभारण्यासाठी कॉलम उभे केले जाणार आहेत. या काळात माजिवडा ब्रिजवरून मुंबईहून नाशिक अथवा घोडबंदरकडे जाणारी सगळी वाहतूक पूर्णपणे बंद असेल.
मुंबईचे डबेवाले बुधवारपासून सुट्टीवर जाणार आहेत, त्यामुळे नऊ एप्रिलपासून सहा दिवस सेवा बंद राहणार आहे. मुंबईतील बहुसंख्य डबेवाले मुळशी, मावळ, खेड, आंबेगाव, जुन्नर या तालुक्यातल्या गावातून येतात आणि या गावांमध्ये सध्या यात्रा सुरू झाल्यात. या यात्रांमध्ये सहभागी होण्यासाठी डबेवाले सुट्टीवर जाणार आहेत. तुळजाभवानी मातेच्या चैत्र यात्रेच्या पार्श्वभूमीवर शुक्रवारी पहाटे तुळजाभवानी मंदिराचं महाद्वार भाविकांसाठी बंद करण्यात येणार आहे. यात्रा कालावधीत भाविकांना बिडकर पायऱ्यांवरून मंदिरात सोडण्यात येणार आहे. दरम्यान बारा एप्रिल रोजी मंदिरात पौर्णिमा साजरी करण्यात येणार आहे. अयोध्येतील राम मंदिरात राम रामनवमीला रामललाचा सूर्याभिषेक झाला. रामलला रामाची पूजा पहाटेपासून सुरू झाली होती. अयोध्येमध्ये राजा श्रीराम सूर्यवंशी होते. ज्यावेळी प्रभू रामाचा जन्म झाला त्यावेळी भगवान सूर्य स्वतः महिनाभर त्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवून होते. शिर्डीत रामनवमीचा उत्साह पाहायला मिळतोय. तीन दिवसीय रामनवमी उत्सवाचा आज मुख्य दिवस आहे. पहाटे काकड आरतीनंतर साईबाबांची प्रतिमा, पोथी आणि वीणा मिरवणुकीने उत्सवाला सुरुवात झाली. साईबाबांनी शिर्डीत सुरू केलेल्या रामनवमी उत्सवाचं हे एकशे चौदावं वर्ष आहे. शिर्डीत कालपासूनच रामनवमीचा उत्सव पाहायला मिळतोय. साई समाधी मंदिर आणि साई मूर्ती विविध रंगी फुलांनी सजली आहे. साई मूर्तीला कोट्यवधी किमतीची सोन्याची आभूषणं वाढवण्यात आली असून आता साई मूर्तीच्या विलोभनीय रूपाचं दर्शन भाविकांना होत आहे. नाशिकच्या ऐतिहासिक श्री काळाराम मंदिरात भाविकांनी रामनवमी निमित्ताने दर्शनासाठी गर्दी केली आहे. प्रभू श्रीरामाच्या मूर्तीवर अभिषेक करून पारंपरिक वस्त्र परिधान करून आभूषणं चढवण्यात आली आहेत. बातमी वेगळी आहे. प्रत्येक कुटुंबाला आता सरकारी नोकरी मिळणार आहे. होय, तुम्ही जे ऐकलंय ते खरे, कारण देशात सोशल मीडियावर तसा मेसेज व्हायरल केला जातोय. त्यामध्ये सरकारी नोकरी प्रत्येक कुटुंबातील व्यक्तीला मिळणार असल्याचा दावा केला जातोय. आता या दाव्याची आम्ही पडताळणी केली आणि त्यावेळी काय सत्य समोर आलं एका विशेष रिपोर्टमधून पाहूया.
प्रत्येक कुटुंबात सरकारी जॉब. केंद्र सरकारची नवी योजना.
व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? केंद्र सरकारनं आता प्रत्येक घरातील एका व्यक्तीसाठी सरकारी नोकरीची योजना आणली आहे. होय, असा दावा करणारा मेसेज व्हायरल होतोय. या मेसेजमुळे चर्चांना उधाण आलंय. सरकारची योजना आहे, मग फॉर्म कसा भरायचा, नोकरीसाठी शिक्षण किती हवं, असे अनेक प्रश्न विचारले जात आहेत. त्यामुळे आम्ही याची सत्यता पडताळणी सुरू केली. मात्र मेसेजमध्ये काय दावा केलाय ते आधी पाहूयात. केंद्र सरकारनं एक परिवार एक नोकरी योजना आणली आहे. प्रत्येक कुटुंबातील एकाला नोकरी मिळणार. यासाठी पुरुष महिला कुणीही अप्लाय करू शकतात. हा मेसेज प्रचंड व्हायरल होतोय. असे काही सोशल मीडियावर व्हिडिओही शेअर केले जात आहेत. कारण सरकारी नोकरी ही प्रत्येकालाच हवी असते. सरकारी नोकरी असली की चांगला पगार, भत्ते, सुट्ट्या, सरकारी सेवा अशा सुविधा मिळतात. यामुळे सरकारी नोकरीसाठी अनेक जण प्रयत्न करतात आणि सरकारनं जर आता अशी योजना आणली असेल तर आनंदाची बातमी आहे. मात्र हा दावा खरा आहे का याची सत्यता पडताळून सांगणं अत्यंत गरजेचं आहे. आमच्या टीमनं या दाव्याची पडताळणी सुरू केली. केंद्र सरकारनं अशी कोणती योजना आणली आहे का याची सत्यता जाणून घेण्यासाठी अधिकाऱ्यांकडून माहिती मिळवली. त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूयात. सरकारची एक परिवार एक नोकरी योजना नाही. दिशाभूल करण्यासाठी असे मेसेज व्हायरल केले जात आहेत. कुणीही फॉर्मची लिंक पाठवल्यास ती उघडू नका. लिंकच्या माध्यमातून सायबर फ्रॉड होऊ शकतो. सध्या देशात बरेच बेरोजगार आहेत आणि प्रत्येकाला सरकारी नोकरी हवी आहे. त्याचाच फायदा घेत काही लोक दिशाभूल करण्यासाठी मेसेज व्हायरल करतात. तसंच काही लोक लिंक पाठवून फ्रॉड करत असतात. त्यामुळे तुम्ही अशा मेसेजेसवर विश्वास ठेवू नका. आमच्या पडताळणीत सरकार प्रत्येक कुटुंबातल्या एकाला सरकारी नोकरी देणार हा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam T V news.